तर हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर सकाळ सकाळ बघा, रात्री एक इंजेक्शन करून आली तेव्हा जरा आज थोडी तवटवी आली बघा. तर आज काय कामाला जात नाही, काय नाही, लयच लय लागलं होतं मला. तर इथलं तर मस्त मस्त दिसतंय असं. परत इकडं बी अंगठा बी चिरला आणि या जेवत्या हाताला बी तीन बोटाला लागलं होतं. तर कधीच मी केलं नव्हतं, पहिल्यांदाच ती गेलती काटायला मी कांदा. आणि असं दुखून आलं म्हणता का नाही, काय करत नाही बघा. परत ताई म्हणते तर काल कुठलं काम करत होते तर. तर मी काल कांदा काटा गेलते बा, काल परवा. तर आज काय जाणार नाही, आज आपल्या इथं माती पडणार आहे. तर आज ही गव्हात ते सगळं काढायचं आहे आपल्याला, फड ते सगळं नीट करायचं. आज काय येतील निम्मे अर्धी माणसं. तर ताईला माझं मालक बघायचं होतं तर दाखवते. आयो, हो का?
हम्म?
हो का, हे आहे तर मालक. बोलावं ते ताईला माहित नाही.
काय बोलू मी?
मालक कुठं आहे तर म्हणत होते त्या.
आता माती चालू व्हायची, जायचं आहे मग काम करायला.
तर रात्री मला कसलं जीवाला आलं, लय आलतं.
आलतं की.
तर इकडं कमवायचं आणि इकडं घालवायचं बा, दुसरं काय सुद्धा नाही.
असू तशी करणे तशी भरणे होते.
बघा आता आहे का काय?
करणे तशी भरणे.
आता काय पाप बीप केलं वय मी?
काम केलेलं पैसा आलं म्हणजे दुसऱ्याची भरती. काम करायची म्हणजे करणे, दुसऱ्याची भरती म्हणजे भरणी, म्हणजे दुसऱ्याला पैसे भरायचं भरणी.
बघा हाय का?
अशी करणी अशी भरणी.
तर असं असं मजेदार आहे तर बघा हे.
असं काय कसं तरी काहीतरी बोललं पाहिजे माणसाला, कॉमेंट्री केली पाहिजे, बोललं पाहिजे, हसवलं पाहिजे. मग ना ना ही सारखं दाजी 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 करत येते, तर त्यांना आपण कामा टायमिंगला काम, चहा पाण्या टायमिंगला बोलणं, भाषण हे हे आपलं व्यवस्थित असल्यामुळं नो टेन्शन होतं.
असं कापायचंय.
माणसाला म्हणजे ओलास येतो.
ग बस, काय नको ते ये ती कापल बर का, लय कार्य केली या.
तशी एखाद्याची टिंगल केल्यावर काम केल्याने वाटत नसतंय. काम हसून खेळून होतंय. ग बसल्या काम होतं का?
नाही.
नाही होत.
हसून खेळूनच आपलं ते.
हसून खेळून बोललं चाललं सगळं तर हाय, नाही तर काय. कटणीला जाऊ का मी?
लय जावा की.
हम्म?
मम्मी, ह्याच्या वड्या करते का ग?
कटणीला जातो जरा दाढी कटिंग करून.
मम्मी, गॅस वड्या करते का?
बर.
वड्या ना.
नसते नसते त्याच्या नसते.
त्याच्या वड्या नसते त्या.
कांद्याची पात करायची त्याची.
तर मी काल कांद्याची पात आणली होती. येता येता काल दुपारनंच मी घरी येणार होते, पण म्हणलं जाऊ दे, 2 तासासाठी अजून कशाला हाजरी बुडवायची.
डाळ बिळ टाकून मस्त पैकी बनव. वाजवू नको बरं, वाजवू नको बरं.
हाजरी बुडवायची म्हणलं 2 तासासाठी. अजून परत 6 वाजेपर्यंत काम केलं. तिथनं आलं का म्हणलं माझा काय हातपाय चालेल तर म्हणलं.
तुला जाऊच नको म्हणलं होतं. आता साफसफाई करायची, एक रुपयाचं हे ते. तू ऐकत नाही, तुझ्या तुझ्या मनानं करते कर मग.
असं वाटतं की का
ए पोरा, कापड के कापण रे. ए दादा, कापण.
कुठनं तरी चार पैसे येतील.
कापण जरा. खाल्लंय का तो? जेवण केलंय का? आणि शांत बस जरा.
तर काय याच्यात खोडी चालली ते का.
जरा शांत बस.
येते मरणाची कार्य आहे. मी पात आपली काढली काढायला, ते हे करायला करावं म्हणलं थोडीशी पात.
ते बंद कर. बंद कर.
तर चपात्या ते केल्या तर ताईनच आपल्या काय या बोटाने करायची नाही की.
तिकडं ठीक इकडं.
आणि कशी येळती लागली आज, नुसती लावली त्यांनी कांसन आणि कांसन लावले.
आगस होते ती टीलची आहे, त्याला थोडं घासलं की कार लगेच होती.
आणि मी बसायला गेली तसं बघ किरण माझा हातच पडला त्याच्यावर, तसं काय रक्ताची चिळकांडीच लागली की. मग म्या त्या मालकीने ना विचार केला नाही, ते हे केलं, कार्प फाडलं डोक्याचं.
काय काय माहित तुला.
आता मी म्हणलं माझं फाडायला तर म्हणलं माझं नवच आहे, मी आताच घेतलंय. मग त्यांनी कार्प फाडलं आणि पडदीच नाही केलं, कारण का ते मालकाला बी लागले होते आदल्या दिवशी.
मग काय बरोबर.
त्यांना लय पत आवडते.
कांद्याची पात ते भाजी त्या दिवशी आणलेली कशाची ग?
पालकाचे, शापूचे, हम्म.
नाही, पालकाची नव ग. त्या दिवशी काकाची ती एक न ही तांदूळजा.
कंजराचे कंजराचे. हम्म.
आता काका जरा लय भारी भाजी आली.
हम्म.
मी काल बोर खाय गेलतो ती तसली एपल.
बोर. हम्म.
तिथं
हम्म.
बोर खाय गेलतो एपल.
हम्म.
एक
भारी बोर होती.
हम्म. हम्म. हम्म.
अजून नेहमी मला घरी बी आणलेली बोळ.
आणली होती का?
हम्म.
चार आणली होती.
आणि तो हम्म.
चारच आणली होती.
हम्म.
मी दोन खाल्ली आणि त्यांना चार आणली, ह्याला दोन आणि ताईला दोन.
हम्म.
मला तायला एवढी ताई हक मग
पिकली नव्हती, कच्ची कच्ची होती ना.
तर त्यांच्यातच घ्यायचे.
इकडं बघ की
हा.
हम्म.
तायला हे ही दोन, ही मला, ही मला.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
मग मला का ठेवलं नाही कोणीच?
नव्हतं ग.
तायला हवी होती.
किडकी होती जरा बोर.
बरं, सगळी कॅमेरा हलतोय सारखे.
हम्म.
आया.
तर चला, तुम्ही आता जाणार वाटतं माणसं आणायला.
काय?
जातो.
येते की नाही आल्या बघू कसं नियोजन आहे काय त्यांचं. तेव्हा मी दाढी कटिंग करून येतो.
बरं बरं, लय दाढी वाढली आहे.
नाही काढायला नाही बाबा मी थंडीत.
अहो, थंड अजून जायची आता पाऊस तर आबाळ आहे मरणाचं.
अगं, आता थंड चालू व्हायची.
कुठं पाऊस आहे का का हाय गपकी हलवू नको.
आता थंड सुटते दिवाळी झाल्यावर थंड असते.
आता दिवाळी होऊन 15 दिवस झाले की.
दिवाळी झाल्यावर थंड असते, पण आता या आबाळ येते ते थंड सुटते.
चला आता बाय, फोन आलाय आपल्याला.
बाय. फोन आलाय आपला.